सांगोला शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये अतिशय अल्प असलेला बुरुड समाज परंपरेनं कष्ट करून स्वतःची उदरनिर्वाह करणारा हा बुरुड समाज यांना एकत्रित करण्यासाठी आणि यांच्या व्यथा मांडण्यासाठी यांना काही व्यासपीठ नव्हतं. गेल्या अनेक वर्षापासून या समाजाची मागणी होती की आम्हाला एक मोठं व्यासपीठ समाजासाठी तुम्ही निर्माण करून द्या, त्यामध्ये सगळ्या सोयीनियुक्त असं असलेलं व्यासपीठ असावं की जिथं आम्हाला बसावं, व्यथा मांडाव्या, आमच्या पोरांनी सुशिक्षित व्हायसाठी त्या ठिकाणी एखादी लायब्ररी असावी, अशा अनेक मागण्या केलेल्या होत्या. आणि या मागण्याचा पाठपुरावा शासन दरबारी करून त्यांच्या मागणीला मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं आहे आणि 50 लाखाचा निधी या समाजाचे व्यासपीठ करण्यासाठी राज्य सरकारनं नुकताच मंजूर केलेला आहे. आणि अतिशय उपेक्षित असलेला हा समाज आणि पूर्वीपासून थोडासा अशिक्षित अडाणी असलेला, आता या नवीन पिढीनं शिकावं, संघर्ष करावा आणि मोठं व्हावं यासाठी या सगळ्या नवीन तरुण पिढीला या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं ठरवलं आहे की आतापर्यंत यांनी काबाड कष्ट केलं, मोलमजुरी केली, पण येणारी पिढी ही स्वयंभू असेल, स्वतःच्या कर्तृत्वानं उद्योग व्यवसायामध्ये चांगल्या प्रमाणावर कशी होईल अशा पद्धतीचा निश्चितपणानं आम्ही प्रयत्न करू. या समाजाने या ठिकाणी मला माझा सत्कार केला. खरं तर सत्काराच्या थोडासा विरोधात असलेला मी माणूस आहे, पण शेवटी त्यांच्या प्रेमापुढं मला थोडंसं नमतं व्हावं लागलं. मी आणि बापूंनी दोघांनी या ठिकाणी हे समाज मंदिर मंजूर करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. परंतु गेली अनेक दिवसापासून या समाजाच्या प्रत्येक अडीअडचणीला त्यांचा मोठा भाऊ असल्यासारखं मी कायम त्यांच्याबरोबर असतो आणि भविष्यकाळात सुद्धा या समाजाला कुठलीही अडचण आली तर निश्चितपणाने मी त्याच्या पाठीशी उभा राहणार आहे. धन्यवाद.